तर भाजपमध्ये प्रवेश केलेल्या नेत्यांना क्लीन चिट मिळते. भ्रष्टाचार मुक्त पार्टीचा नारा देणारा पक्ष आता भ्रष्टाचारयुक्त झाला. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी भाजपवर निशाणा साधला.
सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाच्या निमित्ताने सकाळपासून भाजपचे नेते आणि प्रवक्ते अकलेचे तारे तोडत आहेत. त्यात ते असं सांगत आहेत की भाजपाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. एखादी व्यक्ती जर भाजपाकडे यायला इच्छुक असेल तर भाजपा तिला का घेणार नाही, किंवा आरोप केलेले आहेत पण आरोप सिद्ध कुठे झालेले आहेत, त्या सगळ्या संबंधाने आम्ही एकदा सांगितलं पाहिजे की भाजपमध्ये असा कोण आहे बरं की ज्याच्यावर भाजपने आधी प्रचंड आरोप केले, चौकशा लावल्या आणि भाजपमध्ये गेल्यावर त्याच्यावरचा आरोप सिद्ध झाला. उलट भाजपमध्ये जे जे गेले त्या प्रत्येकाला क्लीन चिट मिळाली.
आपण पाहतोय भाजप प्रवेश केलेल्या नेत्यांना क्लीन चिट मिळतोय. तसंच सुषमा अंधारे यांनी सुद्धा यावर टीका केलेली आहे. तर ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी याच वरून भाजपवर निशाणा साधलेला आहे. बडगुजरांच्या पक्षप्रवेशानंतर सुषमा अंधारे यांनी भाजपवर टीका केली आहे. तर भ्रष्टाचारमुक्त पार्टीचा नारा देणारा पक्ष आता भ्रष्टाचारयुक्त झालेला आहे. भाजपनं याआधी इतर पक्षांच्या नेत्यावर भ्रष्टाचारी असल्याचे आरोप केले होते, मात्र आता भाजपनंच भ्रष्टाचारयुक्त होण्याचं ठरवलं आणि अनेक गुन्हेगारीचे आरोप असलेले, अनेक गुन्हे दाखल असलेले नेतेच आता भाजपमध्ये स्वतः घेत आहे, भाजपमध्ये प्रवेश करतायत असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय.